रहने वाला है।
तभी बोलना चाहिए था ना, तभी बोलना चाहिए था ना।
मैं इधर ही रहने वाला हूँ, तुमको मैंने देखा भी ना 15 साल से. क्या बात कर रहे हो तुम? अरे बाहर से आपसे दादागिरी करता काय?
15 साल
अरे फर्स्ट टाइम तू देखा रहेगा. Vasai Virar को पूछना दीपक कोटेकर कौन है, आमदार को पूछ जाके जा, तेरा बाहर आमदार है ना, उसको पूछ, समझा ना?
जाके पीछे पहले तुड़वा देगा पूरा गाड़ी. मैं मानता हूँ,
आप क्यों बोल रहे हैं कि हमको चार ही गाड़ी का?
कितने साल से रह रहे इधर?
सुनो मेरे बात, मेरे बात सुनो, मैं बोल रहा हूँ,
कितने साल से रह रहे? मेरे को मेरा सवाल है, कितने साल से रह रहे इधर तुम?
आप वो छोड़ो, मैं क्या बोल रहा हूँ, मैं क्या बोल रहा हूँ, क्या बोला
कितने साल से रह रहे? मराठी नाही आती? तू किती वर्ष राहतो इथे? किती वर्ष राहतो इथे?
छोड़ो ना, मैं क्या बोल रहा हूँ,
किती वर्ष राहतो ते सांग. मराठी नाही येत तुला?
नहीं आता,
नाही येत बघा, मराठी नाही येत.
नहीं आता,
लाज नाही वाटत तुला मराठी? 15 वर्ष राहतो आणि याला मराठी येत नाही. लगाना ही नहीं तुमको गाड़ी, तुमको गाड़ी लगाने नहीं देगा मैं, तुमको गाड़ी लगाने नहीं देगा.
मुझे इधर लगा
महाराष्ट्र में कितने साल से रह रहा है?
मेरे को 15 साल हो गए.
15 साल. मराठी नहीं आती?
आते हो.
नहीं आती मराठी. अरे जिस राज्य में खाते हो उस राज्य की भाषा नहीं तुमको आती है.
आपका मुद्दा क्या है?
मेरा मुद्दा अभी यही है कि तुमको 15 साल से तुम अगर इधर काम कर रहे हो तो तुमको Marathi Bhasha नहीं आती क्या?
क्या है?
ये मेरा सीधा सा सवाल है.
आना जरूरी है.
जरूरी है ना? जरूरी है ना? जरूरी है बघा, जरूरी है, आना ही चाहिए. इधर इधर धंधा करता है ना, कमाता है ना, तो महाराष्ट्र से प्रेम होना चाहिए, Marathi Bhasha से प्रेम होना
तो किसके पेट पे लात नहीं देने का है. मैं सीधा बोली उनको साफ और मैडम को भी जाके बोली, मैडम हम लोग को किसके पेट पे लात नहीं देने का है, पेट सबको भरने का अधिकार है, लेकिन दूसरे को तकलीफ देके, इधर के भूमिपुत्रों को तकलीफ देके अगर तुम लोग
अरे सीधी सीधी बात है, एक ही बात है.
तकलीफ नहीं है मेरे
खुद का पेट भर रहे तो वो हम लोग नहीं करेंगे.
अभी तुम क्या बोले, मराठी हमको नहीं आता, बराबर है. अब मैं मराठी में तुमको पढ़ के दिखाता हूँ मराठी क्यों आनी चाहिए, इसका मैं जवाब देता हूँ. इस पे ये लिखा है कि ये जो जगह है ना, ही जागा जी आहे ती या गाडीवाल्यांसाठी दिलेली आहे, ऐसा महानगरपालिका ने लिख कर दिया इनको.
कितने गाड़ी का पहले
अरे 10-20 गाड़ी देने दो ना उसको.
पहले कितने गाड़ी का
अरे 20 गाड़ी इसमें देखना, गाड़ी का क्या तू मतलब तू क्या, तू जो बोलेगा वही सही. पढ़ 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 ना, पेपर पे क्या लिखा है पढ़. Marathi Manus, इथे Marathi Manus आहे आणि त्या परप्रांतीय आहे. या दोघांमध्ये वाद चालू आहे. हे आपले जे गावकरी आहेत ते गाड्या लावतात आणि ह्याची जी स्पष्ट भाषेत लिहिलेलं आहे की ही जागा जी आहे ही या टॅक्सीवाल्यांसाठी दिलेली आहे. महानगरपालिका ने परमिशन दी है?
इतने साल से तो ऐसे लग रहा है, 15 साल से, 15 साल से, 10, 12, 15 साल से तो ऐसे.
कितने साल से? 15 साल से चला रहे ऐसे ही, 15 साल से ऐसे चल रहा है. 15 वर्षापासून तो इथे ही हातगाडी चालवतोय. 15 वर्षापासून Vasai Virar शहर महानगरपालिका झोपलेली आहे. जागा कोणाची आहे? महानगरपालिकेची. राज्य से आए हो तुम?
झारखंड से।
झारखंड से आए, बराबर है. तो आप अभी झारखंड से आके बोलते हो कि हमारा क्या होगा, तो ये तो मेरे भूमिपुत्र है ना भाई मेरे. बाहर से आएंगे और ऐसा बोलेंगे तो हमारे लोगों ने क्या करने का, चोरी करने का, मर्डर करने का?
तुम भी करो ना, क्या?
तो झारखंड से आके तुम इतना दादागिरी करता तो वो तो इधर महाराष्ट्र है.
झारखंड से अरे कौन दादागिरी कर रहा है?
अभी आप बोले ना हम किधर जाए, तुम झारखंड से आओ, तुम उत्तर प्रदेश से आओ, तुम बिहार से आओ, तुम बंगाल से आओ, और हम बाहर जाता है.
यांची भाषा. महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपाराच्या पश्चिमेला. या ठिकाणी हे सगळे टॅक्सीवाले आहेत आणि हे सगळे आपल्या कळंब गावातले गावकरी आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून ते टॅक्सी चालवतात. इथून जे पर्यटक येतात त्यांना ते समुद्र किनाऱ्यावरती सोडतात. पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या कारभारामुळे कुठेतरी गावकरी भूमिपुत्र भरडला जातोय. जवळच राजन नाईक जे नालासोपाराचे आमदार आहेत त्यांचं कार्यालय आहे. ज्यावेळेला ते निवडून आले नव्हते त्यावेळेला त्यांना हे कळमकर दिसत होते, परंतु आता हे कळमकर त्यांना दिसत नाहीयेत. जाणून घेऊया नेमका त्यांचा काय मुद्दा आहे. 2 दिवसापूर्वी ही पावभाजीची गाडी आहे, ही बघा, ही रस्त्यात गाडी लावलेली आहे आणि तो असं म्हणतो की 15 वर्षापासून ही गाडी इथे आहे. 15 वर्ष बाहेरून येणारी लोक इथे धंदा करतात आणि इथला पैसा बाहेर घेऊन जातात आणि इथला भूमिपुत्र रस्त्यावरती आहे. तुम्हाला इकडे काय त्रास आहे आता?
आम्ही इकडे 20 वर्ष झाले कंटिन्यू गाडी चालवतात.
हो.
20 वर्ष अगोदर आमचं स्टँड नव्हतं. आता 3 वर्ष झाले आम्ही स्टँड बनवलेलं आहे. बनवलं तेव्हा ह्या गाड्या उचलून घेऊन गेले सर्व नगरपालिकावाले आणि ह्यांनी स्वतः नेऊन लावल्या आणि आम्ही ह्यांना सांगितलं की बाहेर काढा असं नगरपालिका पण सांगितलं, पण हे लोक सांगतात की ना आम्ही आमच्या ह्याच्यावर लावलं आणि पूर्ण दादागिरी करतात आमच्यावर, आमच्या जोडीला.
हो हो. कोण करतो दादागिरी?
हेच गाडीवाले आणि ओनर.
हे आता त्याचा गाला आहे, हा गालावर इकडे जुनी गाडी लावून ठेवली. इकडे जुनी गाडी लावून हा गालावाला जो मालक आहे ना तिकडे जुनी गाडी लावली, कालच उतरली, अजून तर आणली नाही.
कोणता गालावला? हा,
आणि कसं आहे, पहिला प्रश्न म्हणजे कसं आहे, तेव्हा हा गाडी लावत होता, आता थोड्याशा गाड्या होत्या, 10 गाड्या होत्या. आजच्या गाडीला 40-45 गाड्या झाल्यात. आणि प्लस आता आमदार झाल्या कारणाने आणि त्यांच्या पण गाड्या लागतात, म्हणून पूर्ण हे होतं, ट्रॅफिक होते, हे होतं, RTOच्या गाड्या पण येतात, मग ते पण फाईन मारतात, हे पडतात.
मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या आमदाराला सांगितल्या नाही?
सांगतो आम्ही, बोलतो, पण त्यांचा काय विषय आहे तो ते थांबत नाही इकडे बोलायला. त्यांना बोललो की गाड्या काढा, आता ह्या गाड्या बघा ना, आता अशा सरळ सरळ गाड्या लावल्या, गाड्या लावल्या इकडे जागा नाही मिळत. हे असं आमची मागणी आता कशी, ही गाडी जी आहे तशा काढून घ्या ना.
मग आता तुमची काय मागणी? हा हा पिवळा पट्टा मारला, कोणी मारलेला?
हा हा नगरपालिकेने मारलेला आहे, त्यामुळे तुम्हाला स्टँड मिळून
कशासाठी मारलेला?
गाडी लावली.
दिलं, 8-10 गाड्या लावण्यासाठी दिलं, स्टँड दिलं.
9 गाड्याचं स्टँड आहे.
9 गाड्यांचा स्टँड आहे.
9 गाड्याचं स्टँड आहे. 9 गाड्याचं स्टँड आहे. आता ह्या बघा 3च गाड्या लागतात, सर्व बाहेर गाड्या लागतात.
सर्व बाहेर गाड्या लागतात. आणि पूर्ण पण
ह्या सर्व बाहेर गाड्या लागतात.
तुमची काय मागणी?
मागणी आमची अशीच आहे. मी काल पण अश्विनी मोरे मॅडम ई विभागातल्या सहाय्यक आयुक्त, त्यांच्याकडे मी त्या दिवशी पण गेली. परवाच्या दिवशी जाऊन सांगितलं की मॅडम इकडे रिक्षाचं स्टँड आहे, तर तुम्ही ही हातगाडी इकडे लागलेली आहे, त्यांच्याकडे कोणतंही लायसन नाहीये, प्रमाणपत्र काहीच नाहीये, तर ती गाडी तुम्ही हटवा आणि त्यांना त्यांच्या रिक्षा लागतील की जेणेकरून ह्या रिक्षा बघा आता तुम्ही बघू शकता की ह्या रस्त्यावर लागल्यात. ह्या रस्त्यावर लागल्या कारणाने कसं होतं, ट्रॅफिक होते. ट्रॅफिक झाल्यावर कसं आहे, ते लोक सगळ्यांनाच त्रास होतो. मग ते बसवाल्यांना बोला, रिक्षावाल्यांना बोला, पब्लिकला बोला, सगळ्यांनाच ट्रॅफिकमुळे त्रास होतो. मग ह्या जर गाड्या आता ह्याचा तर लायसन नाही, काहीच नाहीये, मग ही गाडी जर उचलली तर त्याच सगळ्या ह्या रिक्षा ज्या रस्त्यावर लागलेल्या आहेत त्या सरळ इकडे लाईनीत लागतील आणि लोकांना त्रास होणार.
आता तुमची मागणी काय? मागणी काय?
मागणी इतकीच आहे की त्या दिवशी कारवाई या गाडीचं मी स्वतः कंप्लेंट केलेली आहे. कंप्लेंट करून फक्त त्या दिवशी उचलून नेली नावापुरती आणि नावापुरती उचलून परत आज परत त्यांनी कालपासून लावले. म्हणजे तेवढ्यापुरती कारवाई करतात आणि परत हातगाडी जर लागतं तर मग महानगरपालिका झोपले का?
मग हे तुम्ही आता सनशाईन मध्ये एवढी मोठी कारवाई केली, तुम्ही बचत गटांच्या गाड्या, मी न्यूज मध्ये बघितलं की बचत गटाच्या गाड्या सुद्धा तुम्ही फोडल्यात, न कोणाला विचारता, न कोणत्या गाडी मालकांना विचारता बचत गटाच्या गाड्या सुद्धा तुम्ही फोडलेल्या आहेत. मग ही गाडी का तुम्ही घेऊन जात नाही किंवा फोडत नाहीयेत? आम्ही कोणाच्या पोटावर नाहीये, आम्ही असं बोलत नाहीये की त्याच्या पोटावर लात द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर लात द्यायची नाहीये. पण रिक्षावाल्यांना जर खरंच त्रास होत तर त्यांनी रस्त्यावर लात असतील आणि रिक्षावाल्यांना त्रास म्हणजे सगळ्या लोकांना त्रास, ट्रॅफिक होते त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होणार. जर सगळ्यांना एका गाडीमुळे त्रास होत असेल तर ही गाडी या जागेवर उठून दुसऱ्या गाडी जागेवर लावावी, दुसरा आमची काही मागणी नाहीये.
तू पण टॅक्सी चालवतो इथे?
हो, टॅक्सीवालेच आहेत, आम्ही गावकरी आहेत.
इकडे इकडे इकडे. हा, राहायला कुठे आहे तू?
आता कसं झालंय, मी कळंब गावातला रहिवासी आहे. 25 वर्ष झाले आमचं स्टँड आहे इथे. आम्ही आता कसं कामधंदा नाही मिळत म्हणून रोजगारासाठी या गाड्या घेतल्या.
हो.
पहिल्यापासून मी डमडमवरती पण असायचा. तर इथे तिथे फळवाला, इथे एक गाडी 2-3 वर्षापासून बंद पडलेली गाडी फक्त ह्या कारणासाठी ठेवली की त्याचा तो चहाचा गाळा आहे म्हणून त्यांनी तिथे ते लावून ठेवले. तुम्ही जाऊन बघू शकता तिथे घाण किती झाली आहे. हा आता गाडीवाला, ताईंनी सहकार्य केलं, नगरपालिकेत जाऊन आम्ही कंप्लेंट केली, गाडी उचलून नेली. 2-3 दिवसानंतर गाडी परत येऊन जशाच्या तसे चालू आहे. तिथे तो फळवाला आहे, तो पण आता जस्ट आलेला, तो पण इथेच कुठेतरी आहे. आता तो लावणार संध्याकाळी तिथे पाणीपुरीची गाडी येणार. जर आम्ही पण टॅक्स भरला, मग आम्ही गाड्या लावायच्या कुठे? इथे गाड्या लावतो, आम्हाला RTO येऊन 3 का 4 वेळा फाईन दिला नो पार्किंगचा, कारण ह्या पट्ट्याच्या बाहेरच आमच्या गाड्या.
बरोबर.
आणि ह्यांच्यामुळे दुसरा एक त्रास असा झाला की पावभाजी खायला येणारे येतात आमच्या समोर, आता आमची गाडी भरायला लावली, त्याच्यासमोर टू व्हीलर लावून जातात. किती किती लोकांशी आम्ही भांडणार? सगळ्यांशी भांडण करत सुटू नाही शकत आपण. आता हेच नसले तर आमचं हक्काचं स्टँड आहे, तिथे आम्हाला गाडी लावायला जागा मिळाला, बस झालं आम्हाला.
आपण जर पाहिलं तर ही सगळी जी लोक आहेत ही भूमिपुत्र आहेत. बाहेरून येणाऱ्या माणसासाठी इथे एक्सेस आहे, परंतु भूमिपुत्राला एक्सेस का नाही? जवळच आमदार राजन नाईक यांचं कार्यालय आहे. आमदार राजन नाईक यांच्या निदर्शनात ही गोष्ट येत नाहीये का? एकीकडे तुम्ही असं सांगता की आम्ही ट्रॅफिक कंट्रोल करण्याचं काम करतो आणि दुसरीकडे तुमच्याच कार्यालयाच्या समोर अशा जर गोष्टी घडत असतील तर मग सामान्य जनतेने करायचं काय? हे सगळी जी दुकानं आहेत, हे दुकानवाले इथे टपरी लावतात, याच्या मागचं कारण काय आहे? जर तुम्ही दुकानात व्यवसाय करताय तर बाहेरच्या महानगरपालिकेच्या जागेवरती तुमचा अधिकार काय? याचा अर्थ नेमकं काय काढावायचं? कोण चालवतोय Vasai Virar शहर महानगरपालिका? अजूनही कोणाच्या इशाऱ्यावरती Vasai Virar शहर महानगरपालिका चालते? जर स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही मारत असाल, त्यांचा जे काही रोजगार आहे ते मारत असाल तर कुठेतरी स्थानिक भूमिपुत्रांचा उद्रेक होईल आणि त्याची जबाबदारी, सर्वस्वी जबाबदारी जी असेल ती Vasai Virar शहर महानगरपालिकेची असेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.